मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव आदत मैदानात. पेडगाव आदत मैदानात आज कोणकोणती बैल गटपास झाले आहेत, सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उदय दादांचा तेजा गटपास झालेला आहे आज चौदा मध्ये. भाई, आज तेजा कुणाबरोबर पळाला? होय होय, काय नाव त्याचं?
त्यांची नवीन खरेदी.
हा, पक्षा.
पक्षा.
चांगली गाडी पाहिली वाटत तुमची, आहे का ना?
चांगली गाडी पाहिली.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वैभव मामा मुळशीकरांचा सर्जा गटपास झाला. आज बाया कोणावर पळाला सर्जा?
माहिब्या
माहिती बरं ना ह्याच्या संदीप भाईंच्या.
संदीप बाई
चांगली पाहिली गाडी.
चांगली पाहिली
आज बी फायनल राहायची आहे.
नाही.
हा, लागली ना गती?
लागली गती लागली गाडीला, चांगला स्पीड होता.
मामा आलं का?
आलेत ना बकासूर संघ तिकडे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मानगरचं वादळ पण गटपास झालंय. बाई, आज वादळ कोणावर पळालं?
शास्त्री.
शास्त्री.
हा,
कुठला शास्त्री?
त्यांनाच माहित आहे.
होय, तुम्हाला नाही माहित. आज गाडी बघितली का पळताना?
कळली, एक नंबर गाडी पळाली, एक नंबर.
कशी बाय, एक नंबर पळाली ना? वासरू निघलं ना त्याला?
निघले की एक नंबर वासराने कट काढला.
होय, वासरू जोरात पळतंय आहे का ना?
हा, वासरू जोरात पळाला.
चालतंय, शुभेच्छा बाया तुम्हाला. बाया, काय नाव आहे त्याचं? राजा. होय, कुठल्या गावचा राजा?
कोरेगाव.
गावचा राजा. आज कुणा संग पळाला?
सिकंदर एक्क्याऐंशी.
सिकंदर संघ पळाला. चांगला पाहायला केलेला. वासराचा फायनल झालाय ना?
हो.
कुठला झाला?
इथं पेडगाव चार नंबर केलाय आणि बरेच ठिकाणी राहील.
हा, होय, डावीलाच पळतंय का उजवीला पण पळत बाहेर ना?
दोन्ही खांदी बाहेर ना.
आज किती जण आलाय?
दहा एक जण.
होय, चालतंय, शुभेच्छा बाया तुला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेलं आहे. दुसऱ्यामध्ये गटपास झालेलं आहे वासरू. बाया नमस्कार. कुठल्या गावचं वासरू आहे?
देवराष्ट्र.
देवराष्ट्राचं. होय, काय नाव आहे त्याचं?
बुलेट.
बुलेट. देवराष्ट्राचे बुलेट. आज कोणा संग पळाली?
बदारा.
भद्रा.
हं, बदारा चाळीसगाव.
कुठला हो? चाळीसगावचा.
चाळीसगाव एक्सप्रेस बदारा.
होय, नवीन नियोजन केलेलं तुम्ही आज.
नाही नाही, गाडी पाहिली आधी.
पळाली ना?
पाहिली गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ढवळकराचा सुंदर गटपास झालेला आहे. आज सुंदर कोणावर पळाला? हा, कुठला मेहरबान?
इकडे.
हा, काना पाटलांचा मेहरबान. होय, आज कोण नियोजन केलेलं?
सीटनच केलं.
होय, चांगली गाडी पळाली. डावी साईडनं पाहिला का सुंदर आज? आणि ते उजवीनं. ही गाडी आधी पाहिलेली का?
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल बघा गटपास झालेला आहे. आज चौथ्यामध्ये गटपास झालाय. या वासरासोबत पाहायला आहे का?
घेतला ना.
हा, तो घरचा साथ पाहायला तुमच्या. कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. होय, चांगली पाहिली गाडी मग. होय का ना? सकाळी किती वाजता आल्याला?
सकाळी आम्ही सात वाजता आलो होतो.
होय, त्याच्या आधी पाहिली का गाडी?
नाही तर नाही, आम्ही बिंदोरला पळत होतो.
होय. किती फायनल झालं वासराचं?
फायनल नाही, पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आणि गटपास. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेला आहे. बिबट्या नाव आहे का त्याचं?
हा, बिबट्या नाव आहे.
आज कुणाबरोबर पाहायला?
सोन्या पन्नास पन्नास.
तुमचा बैल आहे का? मित्रांनो, हा सोन्या, त्या सोन्याबरोबर पाहायला. ही घरचीच गाडी आहे का हो तुमच्या?
हो, घरचा दोघं.
तो उजवीनं पाहिला आणि ह्यो डावीनं.
हा,
या आधी पाहिली का गाडी?
हा, दोन अड्ड्यात त्यांना भरपूर नाम केलेलं आहे दोघांनी.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडूजकरांचा महाकाल पण गटपास झालेला आहे. आज पाचव्यामध्ये पाहायला महाकाल. बाई, आज महाकाल कुणाबरोबर पाहायला?
लक्षाभर चाळीस गावचं लक्ष.
होय, आज पहिल्यांदाच केलं असेल नियोजन.
हा, पहिल्यांदा नियोजन झालं एवढ्या लांबचं आणि चांगलं झालं.
पाहिली का गाडी चांगली?
गाडी एक नंबर पळाली.
होय.
गाडी चांगली पळाली. नितीन ड्रायव्हरने एक नंबर गाडी आणली.
होय, चालतंय, शुभेच्छा. त्या मैदानात राहतो तो.
हो, आहे.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेलं बघा. पहिल्यामध्येच पाहिलंय. ही त्या दिवशी पण फायनल राहिलेलं का हो?
हो हो.
आहे का ना? त्या दिवशी किती नंबर केलेला?
तीन.
तीन नंबर केलेला.
हो.
आज कुणाबरोबर पाहिलं?
आज आतिश पाटील चिचपाडा सुंदर.
सुंदर बरोबर.
हो.
चांगला पायरा केलाय.
हो.
वासराला स्पीड आहे भरपूर का हो? आहे का ना?
हो.
की तो फायनल ती त्या दिवसचं?
त्या दिवसा चौथं फायनल आहे.
चौथं फायनल. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे सहाव्यामध्ये. आज बकासूर सोबत पाहिलं ना हो? किती फायनल झालं आतापर्यंत वासराचं? अठ्ठावीस एकोणतीस.
हो.
लय फायनल झालं मग हा?
हा, याच फाटीवर तीन झाले. याच फाटीवर
पेडगावला आपलं हिंद केसरी झाला आहे तर मग
होय.
हिंद केसरी राहिला ना, हिंद केसरी पण राहिला ना.
होय, चांगलं पळतंय वासरू.
हा
हे का ना, मोठ्या मापाचं आहे.
हा.
एकाच खांदी पळते उजवीला का डावीला पण?
दोन्ही हो, दोन्ही खांदी. त्या दिवशी शंभू सोबत डावी, उजवीने पळून राहिलो, उजवीने आज डावीने पाहिलं.
आज डावीलाच पळायला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फाजीलराव गटपास झालेला आहे आज नवव्यामध्ये.
पहिलवान आज फाजीलराव कुणासंग पळाला?
हे काय गावचं आहे?
चाळीसगावचं वासरू होतं.
हो.
काय नाव?
मल्हार मल्हार.
होय, पाहिलं चाळीसगावची लय वासरं आले ते आज मैदानात, आहे का ना? आजच्या दैवत शेट आले नाही ती?
आले.
आले ती. एकच बैल आणला आज?
हो.
लय दिवसात काढला बाहेर. कसा बाहेर आज?
चांगलं.
चांगला पाहायला. मित्रांनो, हे पण वासरू गटच पास झालेला आहे पाचव्यामध्ये. लक्ष नाव आहे ना?
हो ना.
आज कुणावर पाहिलं?
हे आपल्या वडूजकरांचा महाकाल सोबत पळाला.
वडूजचा महाकाल.
हो.
चांगला पायरा केला आज. हा, फायनल किती झालं वासरात आतापर्यंत?
हो, छान केला. फायनल नाही, वासरू हे बेंजोडला पळतं चाळीसगावला. आमचे भाऊसाहेब अ, पाटील वडाळ्याचे चाळीसगावचे आहेत मित्र.
हम्म
ते निऱ्यामध्ये माझ्यापाशी वासरू उतारले.
हम्म
आता आपल्या आगामी मैदान जे आहेत त्या मैदानासाठी आजसाठी आम्ही पळवणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गट पास झालेला आहे आज सहाव्या गटामध्ये. हो अनिल शेठ, आज कुणाबरोबर पळाला हो? कुठलं वासरू होतं आज?
नाव काय? मल्हार. मल्हार मल्हार.
कुठल्या गावचा?
सासवडचा मल्हार.
सासवडचा मल्हार.
हो.
मग त्या भागातलंच नियोजन आज केलंय.
हो.
आज किती वाजता आला मैदानात?
साडेपाचला निघलेलो, नऊ साडे नऊला पोचलो.
हा, तुम्ही आज चला सुट्टीला खाली.
हो, खाली होतो आम्ही.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सराजा गटपास झालेला आहे आठव्यामध्ये. बाई, आज कुणा संग पळाला?
सरजा भोंगा सोबत.
भुंगा.
हा.
म्हणजे ती बाकासूर बरं पळाली ती वासरू का?
हा.
आज कोणी नानांनी नियोजन केलं असं है ना?
नियोजन.
आज गाडी बघितली का?
बैल चांगलं पाहिजे गाडी.
कशी पळाली आज? चांगली पाहिली ना?
हा.
चालतंय. नियोजन मुशरफ ड्रायव्हर होय.
हा.
पाहायला मग नवीन आता नियोजनाचा बादशाह है ना?
नवीन नियोजनाचा बादशाह.
नानांचे चेले.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. काय नाव आहे त्याचं? हा, काना.
काना.
काना आज कुणावर पळाला?
मथुर. मथुर नाशिक एक्सप्रेस. नवीन खरेदी विजय बुक खटाव यांचा.
नाशिक एक्सप्रेस वसूल. होय, कुठला हे संग?
हा, विजय बुक खटाव यांचा मथुर.
ह्यो मथुर. कुणाचा?
विजय बुक खटाव.
होय,
हा, नवीन खरेदी.
उजवीनं पळाला.
हा.
आज पहिल्याच मैदानात आणलेला का?
पहिल्याच मैदानात गटपास.
होय, चांगली पाहिली गाडी मग है ना?
हो. सात लाख एकावन्न हजारची खरेदी.
सात लाख एक्कावन्न हजार मोठी खरेदी आहे.
हा, विजय बुक.
हे वासरू पण चांगलं पाहिलं आज. एक नंबर गाडी पाहिली तुमची.
हो.
पहिल्यांदा कुठं राहिले काही?
पहिल्या तीन वेळा गट काढला.
गट काढलाय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, चौथंच मैदान आहे.
चालतंय चालतंय, होईल राहील फायनलला. आता काय गट काढते म्हणले होय ना. मित्रांनो, शास्त्री गट पास झालाय. शास्त्री आज ह्या संग पळाला वादळ.
वादाचे.
शास्त्रीचं फायनल झाले ती का हो?
हो, झालं की अंगापूरच्या मध्ये एक नंबर गेला.
एक नंबर केला ना?
हा, एक नंबर गेला.
दुसरं कुठलं अजून?
ते झालं परत सिद्धेश्वरला एक नंबर गेला.
हा, होय, हा, उजवीनं पळतोय दोन्ही खाली.
सिद्धेश्वर तिथे एक नंबर गेला. परत जागेवर राहिला. हो. हा, दोन्ही खाली पोहतो. हो, दोन्ही खाली.
चांगला पळतोय तुम्ही आहे का ना?
हा, चांगला पोहतो. हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुदेवाडीचा तेजा गटपास झालेला आहे आज. बाबू शेठ, आज कोणाबरोबर पाहिला हो?
शिवाय बंटी शेट्टो शिवाय.
कुठला तो तांबड वासरू? वासरू लय पळते गावती काय ना, चांगली पाहिली ना. शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
मित्रांनो, शिवाय पण गटपास झालेला आहे. शिवाय आज तेजा संघ पाहिला ना, चांगली पाहिली गाडी तुमची, सांगितले त्यांनी है ना.
हो, चिखल्याचं ते
मागच्या मैदानात राहिला फायनलला
एक नंबरचा मानकरी मागच्या महिन्यात.
है ना, एक नंबर केलेला. आज उजवीनं पाहिला का?
उजवीन मागच्या वेळेस पण उजवीन.
उजवीनच पाहिलेला. चालतंय. मित्रांनो, सिकंदर पण गटपास झालेला आहे. सिकंदर आज कोणावर पाहिला? आज कोणावर पाहिला?
राजा.
कुठला राजा? चाळीसगावचा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे सातव्यामध्ये. शेठ नमस्कार, काय नाव वासराचं आपल्या?
राणा, छोटा राणा.
छोटा राणा. मालक आहे ते का? आज कुणावर पाहायला हो?
मावळा.
मावळ मधल्या सर्जा.
विशाल सांग त्यांना बाबा.
होय, बरं, चालतंय चालतंय. आज कोणी शेटने नियोजन केलेलं?
हो, शेटणी.
चांगली पाहिली ना गाडी?
हो, गाडी चांगली पळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चेंडू पण गटपास झालेला आहे आणि आपण गटपास झालेला आहे. ही जोडी पाहिली होय? हा, चांगली पाहिली का गाडी?
होय.
गटून पाहिली ना? चालतंय, शुभेच्छा.